महाराष्ट्रातील साखर कारखान्यांना दिशा देणारा हा कार्यक्रम आहे. माझ्यासोबत तनिष्का व्यासपीठाच्या डॉक्टर शेवाळे आहेत. कसं वाटतंय त्यांना आपण जाणून घेऊयात. मॅडम, सत्यशीलदादा शेरकर यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम केलेला आहे, कसं पाहता याकडे?
अतिशय उत्कृष्ट आणि एक सामाजिक कार्याला पाठबळ देणारा हा कार्यक्रम आहे. विशेषतः मी आदरणीय आमच्या सुमित्राताईंना खूप धन्यवाद देईल की त्यांनी ही संकल्पना कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्याजवळ मांडली आणि त्यांना सर्वांना ही जी संकल्पना आहे ती आवडली आणि त्यांनी हे तनिष्का गटातर्फे आणि कारखान्याच्या संचालकांच्या सुविद्य पत्नी म्हणजे महिला वर्गांना त्यांनी जो सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांची शतशः आभारी आहे.
मॅडम, साखर कारखाने एक राजकीय अड्डे असतात. राजकीय मंडळी या ठिकाणी आणून कारखान्याचा गळीत हंगाम करतात व स्वतःचा उदो उदो करून घेतात. आज मात्र एक वेगळ्या प्रकारे हा कार्यक्रम होतोय, कसं पाहता याकडे आणि इतर कारखान्यांसाठी आपण काय सांगाल?
वाणीसाहेब, खरं सांगू का, हा विघ्नहर साखर कारखाना आणि आमचा शेवाळे परिवार हा अतिशय सलोख्याचे संबंध असलेला तालुक्यात स सगळ्यांना माहिती आहे आणि मी या प्रत्येक कार्यक्रमाला इथे असतेच, परंतु जेव्हा जेव्हा मी या कार्यक्रमाला आले आहे तर या ठिकाणी बडी बडी मंडळी, त्यांची भारी भारी भाषणं ही ऐकून मलाही कधीतरी कधी संभ्रम पडायचा की या ठिकाणी जर मला कधी बोलायला सांगितलं तर मला हे असं यांच्यासारखं कधीच बोलता येणार नाही. तर मला वाटतं एकदा तुम्ही माझी बाईट्स घेतली होती, परंतु मी माझं त्यावेळेस सुदैव समजते की तुम्ही मला फक्त आदरणीय शेठबाबांबद्दल विचारलं होतं, त्यामुळं मी तुम्हाला त्यांच्याबद्दल चांगलं सांगू शकले. तर सगळी राजकीय लोक इथे येतात, त्यांच्यातली गरळ सगळी ओकतात, परंतु हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि नक्कीच या ठिकाणी महिलांना मी तर म्हणते की एक मोकळा श्वास इथे देण्यात आलाय, त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांना खूप खूप धन्यवाद देते.
सत्यशील शेरकर एक तरुण आहे, होतकरू आहे, एक वेगळा पायंडा त्यांनी पाडलेला आहे. राजकारणामध्ये भल्या भल्यांना जे जमलं नाही ते सत्यशील शेरकर करतायत. कसं पाहता याकडे? सत्यशील शेरकर सगळ्याच पक्षांचे संबंध चांगले राहिलेले आहेत. भविष्यकाळामध्ये सत्यशील शेरकर जुन्नर तालुक्याचं नेतृत्व करू शकतात?
कसं आहे, मला तर असं वाटतं की सत्यशील दादांचे सर्व पक्षीय लोकांशी चांगले संबंध आहेत. तुम्ही जर नेतृत्वाचं म्हणत असाल तर आता तुम्ही तर पाहिलेच, नगर जुन्नर नगर शहरातून म्हणजे सर्व नगरपालिकेचे आता इलेक्शन आहे, त्या शहरातून नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही फिरलेले आहात आणि तुम्ही पाहिलंय की नगराध्यक्ष पदासाठी सगळीकडून माझी मागणी होत होती.
परंतु माझ्या घरच्यांनी म्हणजे डॉक्टर सुनील शेवाळे यांचं असं मत आहे की जेव्हा आपण राजकारणामध्ये पडतो, म्हणजे नगरपालिका वगैरे अशा इलेक्शनमध्ये पडतो, तर अनेक लोकांशी चे संबंध वाईट येतात. आमचं हॉस्पिटल आहे, आमचा व्यवसाय आहे. तसंच मलाही असं वाटतं की सत्यशील दादा एक चांगलं उमदं नेतृत्व आहे, एक आज्ञाधारक मुलगा आहे, सर्वांशी संबंध चांगल्या प्रकारे जोपासणारा एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांनी हे नेतृत्व वगैरे याच्या भानगडीमध्ये पडू नये असं माझं स्पष्ट मत आहे आणि सगळ्या पक्षीय लोकांशी अशा रीतीने त्यांचे
राष्ट्रवादी काँग्रेसला स्पेस मिळावा म्हणून असं आपल्याला वाटतंय?
नाही, बिलकुल नाही. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी सांगते, आज आदरणीय अजितदादा नारायणगावला येणार आहेत. तिकडनंही मला खूप फोन आले होते, परंतु फक्त माझ्या तनिष्का व्यासपीठासाठी आणि तनिष्का व्यासपीठाला कारखान्याने आज खूप चांगला अप दिलाय, म्हणजे चांगलं प्रोत्साहन दिलंय, त्याच्यासाठी मी इथे आलेली आहे. अजितदादांना मी उद्या जाऊन भेटणार आहे.
सत्यशील शेरकर गेल्या तीन वर्षापासून गळीत हंगामाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं स्टाईल वापरतात, एक चांगले फंडे आणतात, कसं पाहता याकडे?
खूप चांगल्या संकल्पना आहेत. विशेषतः दादा ज्या माहोलमध्ये राहतात, मी म्हणते की आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात त्यांचे जे संस्कार आपल्यावरती असतात त्या संस्काराचा हा सगळा परिणाम आहे. दादांचे जे संचालक मंडळ आहे, विशेषतः आमच्या सुमित्राताई आदरणीय शेठबाबांचे आदर्श आहेत, अण्णांचे त्यांच्यावरती चांगले संस्कार आहेत. अशा चांगल्या संस्कारात वाढलेला एक चांगला आदर्श मुलगा आहे आणि तसंच त्यांचं कामही अगदी एक आदर्शवत काम आहे. इतर कारखान्यांनी सुद्धा त्यांच्या कामाचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं.
विघ्नहर कारखाना उभारणीमध्ये माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर, माजी आमदार वल्लभशेठ बेनके, माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव काळे ह्या तिघांचा सिंहाचा वाटा आहे. हे त्रिमूर्तीमुळे हा कारखाना उभा राहिला आहे, कसं पाहता?
वाणीसाहेब, मी एक समाजकार्य म्हणून बाहेरच्या क्षेत्रात उतरले. या पाठीमागचा इतिहास, राजकीय इतिहास मी कधीही जाणून घेतला नाही आणि कृपया मला तुम्ही त्याच्याबद्दल प्रश्नही विचारू नये, म्हणजे मी त्याचं उत्तर व्यवस्थित देऊ शकणार नाही. की म्हणजे हे या ठिकाणी महिलांचा सन्मान होतोय, खूप आनंददायक घटना आहे ही. आणि असंच महिलांना कायम सामाजिक क्षेत्रामध्ये पाठबळ मिळावं आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना नेहमी पुढे येण्यासाठी संधी द्यावी. आपण म्हणतो नक्कीच महिला या समाजामध्ये एक उत्कृष्ट आणि खूपच मोठी क्रांती करू शकतात.
Thank you.
आज एक हा एक विशेष दिवस मला वाटतो, कारण की अतिशय अविस्मरणीय दिवस आहे. कारण जेव्हा प्रत्येक कार्यक्रमाला येते तेव्हा आदरणीय स्वर्गवासी शेठबाबांचं पुण्यस्मरण असो, अण्णांचं पुण्यस्मरण असो, बडी बडी राजकीय मंडळी असतात, त्यांची भारी भारी भाषणं असतात. कधी कधी माझ्या मनात विचार यायचा की जर मला कधी इथं बोलायला जर कुणी संधी दिली तर मला खरंच त्यांच्या पुढं काही बोलता आलं नसतं. परंतु आज अगदी मी स्वतःहून म्हणेल की मला सांगितलं नसतं तरी मी म्हटले असते की नाही, मला इथं आज बोलायचंय म्हणून. तर या ठिकाणी जो महिलांचा सन्मान केलाय, तनिष्कांचा सन्मान केलाय, ज्या संचालकांच्या सुवैद्य पत्नींचा सन्मान केलाय, त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांना खूप खूप धन्यवाद देते. आमच्या आदरणीय, विशेषतः आमच्या आदरणीय सुमित्राताईंना धन्यवाद देते, कारण की त्यांच्याच मनामध्ये ही संकल्पना आली आणि त्यांनी हे विचार संचालक मंडळांपुढे मांडले की आपण तनिष्का व्यासपीठ आणि सर्व महिलांच्या हस्ते मोळी टाकण्याचा कार्यक्रम करू. आजपर्यंत नुसतं मोळी टाकणं वगैरे असंच जरी कार्यक्रमाला येत होते तरी लांब असायचे, हे असंच ऐकलं होतं. पण एक वेगळाच आनंद आहे की चला बाबा आपल्या हस्तेच मोळी टाकली गेली. भाऊंनी आत्ता सांगितलं की लक्ष्मी पूजन झाले, परंतु भाऊंनाही माहिती आहे की माझ्या सासूबाई लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ऊसाचं पूजन करतात आणि तसंच मीही त्यांच्या संस्कारामुळेच दरवर्षी लक्ष्मीपूजनाला ऊसाचं पूजन करत असते. तर तनिष्का व्यासपीठा तर ची माहिती माझी मैत्रीण सविता फलके यांनी बरीच आपणास सांगितली. तनिष्का व्यासपीठ हे एक असा मंच आहे की समाजाला स्त्रियांना सन्मान देण्यास भाग पाडतो, समाजातला एक नवा मार्ग दाखवतो. समाज समाज म्हणजे तरी काय असतं की अनेक कुटुंब मिळून एक समाज तयार होतो आणि या समाजाची खरा खरा आधार ही प्र ही प्रत्येक स्त्री असते. प्रत्येक कुटुंबाला स्त्री घडवते आणि तिच्यात नक्कीच ही ताकद असते की ती समाजालाही घडवू शकते.